Good morning.
Good morning.
सकाळ सकाळ पाणी आलाय, झाडांना पाणी शिपतोय.
पाणी शिपून घेतलं सगळं, भरून घेतलं का?
हम्म भर वरती वाहून गेला ना?
हा, वरची टाकी भरली.
ओके. गुड मॉर्निंग सांगतोय तो तुम्हाला. सकाळ झाली.
आज तो ओरडत असतो व्हिडिओमध्ये.
हाच तो ओरडतो, त्याला समजलंय मी आता ब्लॉग चालू केला तर तो ओरडतोय. तिकडे आहे कोंबडा, तर बघा बघाय. चल पाणी शिप तू. ड्राय फ्रुट्स आहेत पाण्यामध्ये भिजवलेले, बदाम आहे, त्याच्यामध्ये अंजीर आहे आणि आहे मनुका. सकाळ सकाळी उठल्यानंतर पहिले गरम पाणी एक ग्लास आणि थोडे ड्रायफ्रूट्स खात बसते पाठीमागे. आणि पाठीमागचा दरवाजा उघडला की मस्त हवा येते, छान वाटते. पण हा टाइम आवडतो मला, शांतता असते पूर्ण,
सकाळ सकाळ.
पक्ष्यांचा आवाज असतो, ढग येतात ना हळूहळू, हो ना.
तिकडनं येत आहे, सुरू कर. सुरू झाले ढग यायला, आता पाऊस येणार एक महिन्याने.
सुरू झाले, पाऊस येणार आता. आंघोळ नाही झाली माझी अजून, हे खाते.
दिवस माझा सुरू झाला.
<laughs> आणि मी उठल्या उठल्या डायरेक्ट बाहेरच येते, त्यामुळे ना डोळे दिपतात, प्रकाश येतोय तर सूर्याचा. डोळे बघ कसे झालेत. प्रीत मला एक एक बदाम सोलून देतोय तर मी खाते. बसलो जरा पाठीमागे, थोडा योगा करायचा आहे, मग जाऊ अंघोळीला, मग दिवसाची तयारी, नाश्ता करायचा आहे, डब्बा करायचा आहे, त्याला कामाला सुद्धा जायचं आहे. सो चला दिवसाची सुरुवात करूया मस्त अशी. काय रे,
आज दिवसभर काय करणार?
दिवसभर विचार नाही केला काय, जसा दिवस येईल तसं, फक्त डब्याचा विचार करावा लागतो.
हो काय? <laughs> खाव.
खाओ.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आत्ताच माझी देवपूजा झालेली आहे आणि आता नाश्ता बनवण्याची तयारी करते. आज उपमा बनवायचा आहे आणि मग नाश्ता झाल्यानंतर लगेच जेवणाची तयारी करेन. जेवण आणि डबा बनवायचा आहे, पण डब्याला काय देऊ हा अजून मी विचार केलेला नाहीये, कारण की आज आहे मंगळवार, उपवास आहे. त्यामुळे आता कडधान्य मी भिजत घातलेलं आहे, पण ते जेवणा जेवण करण्यासाठी. म्हणजे डब्यामध्ये पण कडधान्यामुळे जास्त कडधान्य पण चांगलं नसतं. आता काय देऊ ह्याला डब्यामध्ये तो विचार करते, त्यालाच विचारेन काय हवं ते, मग त्याच्याप्रमाणे बनवेन. पण तयारी लवकरच करावी लागते मला, कारण एक तास तरी मला लागतो डबा जेवण बनवायला. थोडं थोडं फास्ट करण्याचा प्रयत्न करते आजकाल, पण होतंच कधी ना कधी काय ना काय, तिन्ही गॅस माझे चालू असतातच. तर चला नाश्ता बनवते पटकन आणि मग कपडे मशीनला लावलेलेच आहेत. नाश्ता झाल्यानंतर पहिले कपडे लावीन आणि मग जेवणाची तयारी करायला लागेल.
संकूची चालू आहे जेवणाची तयारी.
या
आज आहे मंगळवार, विशेष उपवास, स्पेशल भाजी.
उपवास आहे आज. काय देऊ सांग डब्याला?
काय बनवतेस डब्याला, काय देणार आहेस? ओ my God, तोंडलीची भाजी डब्याला आणि आणि जेवणासाठी आज आपल्याला मसूरची भाजी आणि भात.
आता माझ्याकडे तोंडलीच आहेत, तोंडली आणि बटाट, मसूर, मसूरची भाजी, भात. मग काय करू, मला प्रश्न पडतो उपवास असला की. आणि तुझे तुझ्या पण अशा भाज्या अशा ठरलेल्या असतात की तुला ही भाजी नको.
मंडळी, तर संकिताला आपण आयडिया द्या काहीतरी चार पाच की सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार अशा उपवासाच्या दिवशी काय जेवण बनवू शकते ती.
शनिवार
कडधान्य तर खातोच आपण, पण
आपण जास्त कडधान्य खातो. मेन म्हणजे तू, तुझ्यामुळे मी खायला लागते ते.
हां दुसरं काय पालेभाज्या वगैरे काय तुम्ही सजेस्ट करू शकता तर कमेंट
पालेभाजी मी खाते. काल पण आईकडे गेल्यानंतर मी पालेभाजी पाले
कमेंटमध्ये नक्की सांगा. ही मला बोलून देत नाही नेहमी. हां, आता बोललो मी.
हा ठीक आहे बोल, मी काय बोलत नाही.
<laughs>
काल पण पालेभाजी मीच एकटीने खाली, तू अजिबात खात नाही.
मी चार घास खाल्ले.
बस चार घास असं आहे.
हां, तर आता आपण काय सांगतोय तर कमेंटमध्ये सांगा काय काय व्हेजमध्ये बनवू शकतो तुम्ही, काय काय
काय हा डब्यासाठी जर तुमच्याकडे काही ऑप्शन असतील की हे पण देऊ शकतेस, अशा वेगवेगळ्या डिशेस डिशेस तर बाबा काहीतरी रेसिपी, हा तर मला सांगा.
रेसिपीज.
कारण का आमचा
कारण आमचं बघा आता रविवार आहे, बुधवार आहे, शुक्रवार आहे, अशा दिवशी आपण सुकट भाकरी पण चालते, आंबाडी सुकट पण चालते, तसे सुकी मच्छी खातोच भरपूर.
हम्म
तर व्हेजमध्ये काहीतरी सांगा.
उपवास असं की जाम विचार करावा लागतो मला की डब्याला काय देऊ, याला जेवायला काय बनवू, नाश्त्याला काय बनवू, असं चालू असतं. सकाळी उठल्यानंतर हेच चक्र माझ्या डोक्यामध्ये असतं. तर आता दोघं असल्यानंतर सगळ्या नवऱ्याच्या आवडीचं बनवायला पाहिजे ना, असं आहे ते.
हम्म. हम्म.
आणि त्याला असं वांगा आवडत नाही, शिमला मिरची नाही आवडत, गवार नाही आवडत. मग मला प्रश्न पडतो की द्यायचं काय याला.
द्यायचं काय याला कडधान्य.
मग काय, मग रोज आम्ही कडधान्य, तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघत असालच, मी रोज कडधान्यच भिजत घालत असते.
आज पण मसूरची भाजी स्पेशल,
आज पण मसूर जास्त आवडते का तिला, टेस्ट थोडी चिकन टाईप सारखी अशी लागते ना भाजी ती, म्हणून मसूर जास्त आम्ही खातो, असं आहे ते.
व्हेजमधलं नॉनव्हेज. हा छान लागते चवीला,
हा मसूर छान असते समज, आणि शिजते पण मस्त असं आहे.
ते आधीपासूनच खातो मी.
मग आता तोंडली आणि तोंडली आणि बटाट आणि भाकरी डब्याला देते.
हे माझ्या डब्यासाठी रेसिपी आजची.
हा असं ठरवते आणि पटापट करते. आता भात झाला टोपामध्येच केला, दोघांपुरती काय होतो. आता कुकरला शिजवल्या का वेळ नाही मला आता सगळं शिजवेपर्यंत, मसूरला पण वेळ लागतो शिजायला, मग कुकरला दोन शिट्ट्या दिल्या. आता फोडणी द्यायची मसाला वगैरे टाकून, पर्यंत तोंडली कापून घेते. अशी कामं चालू आहेत.
ओके.
जरा प्रीतला मग अशी मदत करत होते, त्यामुळे कपडे माझे लावायचे राहिलेत, त्याचे थोडा ऑफिसचा मदत करत होते कामामध्ये.
हम्म. आता थोडंसं ऊन आहे भरपूर जास्त, थोड्या वेळाने लाव कपडे, घाई नको करूस.
हा तेच ना, आतमध्येच लावते, बाहेर नाही लावते, कारण बाहेर लावून कपड्यांचा कलर जातो, ऊन आहे ना जास्त.
हम्म. आणि आपली ही ट्रेडमिल आहे ती शिफ्ट कधी करायची?
कधी आता केलीस तरीही चालेल, ती मला काही उचलत नाहीये.
तिला चाक आहे, व्हील आहे, फक्त लिफ्ट करायची.
अरे पण तिला असं करावं लागतं.
हा मग ती ठेवायची तिकडची प्लेस रिकामी केली का तू?
नाही करायचे मला कधीपासून मी तुला तुझ्या पाठी लागले की ट्रेडमिल ठेव तिकडे, का ताईनी पण मला कमेंट केली होती की किचनचं ऑइल हे करून ती मशीन खराब होऊ शकते.
हम्म. आती पण ती चालली पाहिजे ना, ऑइल जायला आतमध्ये, चालत नाही ना ती.
<laughs> चालवते हा मी, जास्त नाही चालत. ते कसं असतं आपल्याकडे असतं ना, म्हणजे जेव्हा नसतं तेव्हा त्याची किंमत असते. नाही काय बोलले, चुकीचं बोललो का मी?
बरोबर बोललीस.
बरोबर बोलले ना.
हां,
जेव्हा नव्हती ना ते प्रीत घेऊया का आपण ट्रेडमिल घेऊया का घेऊया का, आणि गिफ्ट केले आणली ते चालतच नाहीये मी.
तर मी अचानक गिफ्ट केली हिला, चालतच नाहीये.
एक म्हणजे चालते नाही असं नाही, पण जेवढा उपयोग तिचा व्हायला पाहिजे तेवढा उपयोग नाही होते.
हम्म.
असं मी योगा करते पण ट्रेडमिलवर जास्त नाही चालवत आहे, असं होतंय ते.
हा मग ट्रेडमिलवर चालवायचं, नाही तर मग टेरेसवर टाकायला तिला.
टेरेस नको, ओपन आहे आपला.
हं, असू देत ना.
चला मी काम करते, मला तू बोलत ठेवतोस, ये ना जरा मदत कर ना मला, कापून तरी दे, बाकी मी करते.
ठीक आहे, काम कर, जेवण बनवून ठेव, मी येतोच मदत करायला. ओके, ठीक आहे ठीक आहे, चल.
झालं एकदाशी जेवण आणि डब्बा रेडी. प्रीतने आज जरा मदत केली, म्हणजे तो नेहमीच करतो असं काय नाही, पण आज जरा जास्तच केली मदत. म्हणजे मी कापून दिली, मी थोडी कापली, मग त्याने कापली, मग फोडणीला दिली, सगळं करत होता. पटकन झालं जेवण. आता पटकन जेवणार आणि पटकन पडणार कामाला, की मग ते रात्री येणार.
चला.
असा दिवस संपला. तर चला आता डबा भरते, जेवण वाढते, मग तो जाईल, त्याची बस येईल. आणि आजकाल त्याला लवकर जायचं असतं, कारण का एक तो असा असतो की कधी कधी टायमालाच निघतो, मग त्यामुळे कधी कधी बस त्याच्या मिस होतात. मग आता ठरवलं की पाच दहा मिनटं आधीच जाऊन थांबणार आहे बस स्टॉपच्या इथे. तर चला पटकन त्याला जेवण वाढते आणि मग तो जाईल. चला ताट वाढायला, ताटांचा आवाज यायला लागला म्हणजे भूक लागलेली आहे. गप रे. <laughs> अच्छा, माझ्या प्लेट पाहिजेत का तुला?
तुझी एक माझी एक आहे ना,
हा, पण मला या प्लेटमध्ये जेवायला आवडतं, तुला स्टीलमध्ये आवडतं ना?
एक बाटली माझी एक बाटली तुझी. हा
अच्छा, असं पण आहे का?
हम्म.
तर या, ही आहे मसूरची भाजी, म्हणजे आमटी केलेली आहे एक. प्रीतला आवडतं अशी. वांग आवडत नाही तरी पण मी वांग टाकते, कारण की मला आवडतं असं आहे ते. आजकाल मी टाकते वांग, तो खात नाही पण मी टाकते. आणि ही त्याला डब्याला बनवलेली आहे वांग, वांग का बोलते, तोंडली आणि बटाटा अशी सुकी भाजी केलेली आहे, मस्त लागते. आणि ही आहे आपल्या भाकऱ्या ज्या आम्ही ह्याच्यात टाकल्यात. चार भाकऱ्या परफेक्ट करते, आता अंदाज परफेक्ट आलेला आहे मला, त्यामुळे चार भाकऱ्या होतात, जास्त मोठ्या नाही छोट्या नाही. ठीक आहेत ना, चालतात ना? भाकरीसोबत ही भाजी मस्त लागते. तर चला ताट वाढते.
चला भाकरी खायची का?
भाकरी नाही खायची ग बस, आता भाकरी चारच केलेत मी.
हम्म.
इकडे भात आहे. हे नाही घेतलंस तुम्ही अजून चमचा उठते, थांबा.
घेऊन ये.
आता काय सेवा, पती परमेश्वर की जय ना. <laughs> आत्ताच सगळं काम झालेलं आहे आणि प्रीतसुद्धा गेलेला आहे कामाला. भांडीसुद्धा घासून घेतली पटापट. नंतर मग थोडा वेळा जरा टाइमपास करत बसलो की मग कंटाळा येतो भांडी घासायचा, म्हणून तो गेल्यानंतर लगेच भांडी आणि ओटा उरकायला घेते. तर झाला तर जस्ट बसायला आले, कंटाळा आला. सकाळपासून धावपळ आहे, सकाळपासून किचनमध्ये आहे, काही ना काही माझे कामच चालू असतात. ह्याची दुपारची ड्युटी असली की मी सकाळपासून किचनमध्येच असते, सकाळी दुपारपर्यंत अशी पूर्ण वेळ डबा जेवण सगळे करेपर्यंत. आत्ता कुठे थोडा वेळ मला मिळालेला आहे तर जरा आराम करते. आराम म्हणजे काय नाही, असंच काय ना काही चालू आहे. मोबाईलला थोडाफार टाइमपास करायचा, थोडाफार पुस्तक वाचायचं आणि बाकीच्या घरातल्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. तर थोडा वेळ करते जरा आराम, कंटाळा आलाय मला. गुड इव्हिनिंग मंडळी, संध्याकाळ झालेली आहे आणि सात पावणे सात झालेत. जरा वरती आले, परत योगा वगैरे झाला माझा, असं फेऱ्या मारते आणि आईला दीदीला फोन करते काय चाललंय काय नाही. संध्याकाळचा आमचं टाईम ठरलेलं असतं, संध्याकाळी फोनवर बोलतो काय चाललंय वगैरे. तर आहे मस्त वाटते वरती टेरेसवर. प्रीत गेलेला आहे कामाला, त्यामुळे मी वरती एकटीच आहे. थोडासा योगा केला, थोडा वेळ झोपले होते जरा. ॲक्च्युली मला थोडंसं डोकंच दुखत होतं, पण थोडं एक तास झोपले, मग उठले, मग घरातली सगळी कामं उरकली आणि वरती आले. जरा चालायला दम लागला, योगा करून झालेला आहे माझ्या. सकाळी मला वेळ नाही भेटत करायला, कारण की हा हा असतो घरी आणि सकाळी नाश्त्याची, डब्याची, जेवणाची तयारी असते करायची, त्यामुळे सकाळी हल्ली स्किप करते, मग संध्याकाळी करते, असं करते. चेंज होत राहतो टायमिंग माझं योगाचं, तर बरं वाटते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि चला हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.